नमस्कार मंडळी, ANI'S Recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण माठाची भाजी बनवणार आहोत. हिला हिरवा माठ किंवा पांढरा माठ असं म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हटलं जातं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण आज माठाची भाजीची रेसिपी बघूया. आपण ही भाजी आता नीट करून घेतलेली आहे आणि त्याला साफ करून आता आपण धुवून घेऊया. चला आता आपण कढई गरम करायची ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालूया आपण. जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. मिरची पण अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालूया, उभा चिरलेला कांदा. कांदा पण थोडा परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण चिरलेली mathachi bhaji ही घालूया. आणि ही कोकणातील एक भाजीची पद्धत आहे, यानुसार कोकणामध्ये ही भाजी बनवली जाते. ओलं खोबरं वगैरे घालून चवीला खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी अशी एकत्र करून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. गॅस स्लो करायचा आणि परत मीठ घातलेलं असतं त्यामुळे पूर्ण असं हलवून घ्यायचं मिक्स करून. आणि त्यानंतर ओलं खोबरं घालायचं थोडं. ओलं खोबरं घालून झालं का असं आपण मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर 2 मिनटासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपले 2 मिनटं झाले, झाकण काढून घेऊया. मस्तपैकी आपली अशी भाजी शिजलेली आहे, ते आपण एकदा चेक करून घेऊया. जे भाजीचे देठं असतात त्याचा देठ घ्यायचा आणि असा दाबून बघायचा, असा पूर्ण मॅश झाला की आपली भाजी शिजलेली आहे. चला आता आपण भाजीला वाढून घेऊया. तांदळाची भाकरी, माठाची भाजी आणि लसणाची चटणी खूप छान लागते. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा.